मंडळी, हे दिवशे बघताय ना तुम्ही, बनवायला जेवढे सोपे खायला तेवढेच अप्रतिम आणि दिसायला किती सुंदर दिसतायत असे हे शिंगोळे तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये नक्कीच बनवू शकता. रोज रोज जेवणामध्ये भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल ना तर रात्रीच्या जेवणामध्ये हा फक्कड बेत तुम्ही नक्की बनवा. घरातच उपलब्ध असलेल्या फक्त दोन पिठांचा वापर करून आज आपण हे शिंगोळे किंवा दिवशे कसे बनवायचे याची रेसिपी पाहूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि गावरान लसणाच्या पाकळ्या घेतल्या. मिक्सरमध्ये आपण हे सर्व बारीक करून घेऊया. एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. त्याच वाटीनं अर्धी वाटी बेसन पीठ घेणार आहे. मंडळी, साहित्य हे तुम्ही कपाने किंवा वाटीनेच मोजून घ्या. त्यानंतर यामध्ये आपण घेऊया चवीनुसार मीठ. मीठ घेतल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेली आपण हिरवी मिरची आणि लसणाची जी पेस्ट आहे ना ती पण ह्याच्यामध्ये आपण लगेचच टाकून घेऊया. यानंतर आच्या याच्यामध्ये घेऊया अगदी छोटा चमचा हळद पावडर. सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, एकत्र करून घेऊया. त्यानंतर अगदी अर्धा चमचा इथं मी जिरे पावडर घेतलेले आहे. जिरे तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून किंवा आपण मिरची लसणाची पेस्ट बारीक केली अगदी त्यावेळेस जरी तुम्ही वाटले ना तरीही चालेल. आता सर्व साहित्य पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं घट्ट असं कणिक मळून घेऊया. घट्ट कणिक मळून घेण्याचं कारण म्हणजे दिवशे ज्यावेळेस शिजतात ना ते अगदी व्यवस्थित शिजले जावे आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे ते शिजल्यानंतरही तुटू नये यासाठी कणिक हे घट्ट मळायचं आहे. एक चमचा तेल टाकून हे कणिक पुन्हा एकदा अगदी मऊसूत असं आपण मळून घेऊया. आणि शिंगोळे किंवा दिवशे बनवण्यासाठी आपण जे कणिक मळतो ते घट्टच ठेवा नेहमी बनवताना. मंडळी, आपल्या इथं कणिक तयार झालेलं आहे, मळून झालेलं आहे. पोळपाटावरती आपण याचे लगेचच शिंगोळे बनवून घेणार आहोत. तळहाताच्या साहाय्याने पुरीच्या आकार एवढा त्यापेक्षाही थोडासा कमी इथं कणकेचा गोळा घेतलेला आहे. तळहाताच्या साहाय्याने असे मागे पुढे बनवत छान अशी आपण शिंगोळे बनवून घेणार आहोत. इथं बघू शकता तुम्ही, लांब असा आकार मी देऊन घेतलेला आहे. मंडळी, शिंगोळे हे खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशा मध्यम स्वरूपामध्ये मध्यम आकारामध्ये आपण इथं बनवून घेणार आहोत. खूप जाड बनवले तर शिजण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो, पातळ जर बनवले तर ते तुटण्याची दाट शक्यता असते.
त्यासाठी इथं मध्यम स्वरूपाच्या आकारामध्ये अगदी चकलीसारखा गोलाकार मी इथं देऊन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही अगदी छान असा जिलेबीसारखा म्हणा किंवा चकलीसारखा गोलाकार दिलाय. अगदी दोन ते तीन वेढे देऊन अगदी शेवटचं टोक असं थोडंसं कणकेचं दाबून घ्यायचं आहे. अगदी जसंच जसं आपण चकली बनवताना शेवटचं टोक हे चिटकून घेतो आणि चिटकून घेतलं ना की जेव्हा दिवशे शिजतात किंवा हे शिंगोळे शिजल्यानंतरही मोकळे होत नाहीत. अगदी सर्व एकाच आकारामध्ये बघू शकता इथं शिंगोळे मी तयार करून घेतलेले आहे. आता ही शिंगोळे बनवण्यासाठी किंवा लगेचच याची फोडणीची आपण तयारी करूया. त्यासाठी गॅसवरती मी ठेवले आहे कढाई. कढाईमध्ये दोन चमचे मी इथं तेल टाकलेलं आहे. आता तेल छान असं तापलं की आपण याच्यामध्ये टाकूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं जर आवडत नसतील, नाही वापरली तरीही चालेल. त्यानंतर याच्यामध्ये अगदी छोटा चमचा मी इथं हळद पावडर घेतलेला आहे. अर्धा चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा घरातीलच मसाला घेतलेला आहे. आता इथं लाल तिखट आणि मसाल्याऐवजी जर तुम्ही हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट वापरली तर अतिउत्तम. आवडीप्रमाणे तुम्ही तेही वापरू शकता. आता ह्या उकळीमध्ये आपण टाकणार आहोत पाणी. तीन ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि आपण ह्याची उकळी काढून घेऊया. छान अशी याला उकळी आली की आपण जे दिवशे बनवलेले आहेत ना ते आपण ह्या उकळीमध्ये सोडणार आहोत. एकदम सर्व न टाकता अगदी थोडे थोडेसे टाकून आपण मध्ये थोडंसं थांबायचं आहे. पाच ते दहा दिवशे टाकल्यानंतर थोडंसं थांबायचं आहे, जेणेकरून दिवशे एकमेकांना चिटकू नये. बघू शकता सर्व दिवशे या उकळीमध्ये मी इथं सोडलेले आहेत. आता गॅस तुम्ही मध्यम आचेवरती ठेवा आणि बघू शकता सर्व इथं शिंगोळे सोडल्यानंतर आता गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे. यावरती ठेवूया आपण झाकण. झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवरती आपण हे शिंगोळे किंवा दिवशे शिजवून घेऊया. मंडळी, याला दिवशे देखील म्हटलं जातं किंवा शिंगोळे देखील म्हटलं जातं काही भागामध्ये, त्यासाठी मी इथं दोन्हीही शब्दांचा वापर केलेला आहे. बघू शकता मंडळी, एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मंद आचेवरती आपले हे शिंगोळे छान असे शिजले गेलेले आहे. मंडळी, याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार अगदी भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट देखील वापरू शकता.
आता बघू शकता सर्व शिंगोळे आपले मस्त असे शिजलेले आहेत आणि जास्त काही शिजल्यानंतर ही तुटलेले नाही येतं. बघू शकता अगदी मोकळे जसे होतात ना तसे झालेले नाही येतं. अगदी जसे आपण तयार केले होते अगदी शिजल्यानंतर ही तसेच आहे. सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केले ना तर तुमचेही शिंगोळे नक्कीच असे तयार होतील. मंडळी, रोजच्या जेवणामध्ये काय बनवावं हा प्रश्न सर्व ताईंना पडतो. तर रात्रीच्या जेवणामध्ये जास्त काही भूक नसेल तरी देखील तुम्ही असे हे शिंगोळे किंवा दिवशे तुम्ही नक्कीच बनवू शकता. मंडळी, दिवशे हा शब्द मी का वापरते, कारण तुम्हाला कुळीत माहीत असेल किंवा आमच्या भागामध्ये कुळीथालाच हुलगे देखील म्हटलं जातं. हुलगे हे थंडीच्या दिवसामध्ये गिरणीतून दळून आणतात आणि त्याच पिठापासून दिवशे बनवले जातात. कुळीत हे जर पाहिले तर तसे हे उष्ण असतात म्हणून ते थंडीमध्ये याचे दिवशे बनवले जातात. पण आज आपण इथं गव्हाच्या पिठाचे आणि बेसन पिठाचा वापर करून फक्त दोन पिठांचे दिवशे इथं बनवलेले आहेत. मंडळी, तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका आणि तुम्हाला हे दिवशे रेसिपी कशी वाटली मला ते देखील कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. अशी ही रेसिपी तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी नवीन रेसिपी आहे, दिसायला जेवढी सुंदर खायलाही तेवढीच अप्रतिम आणि बनवायलाही अगदी सोपे. सर्व साहित्य घरातच उपलब्ध असलेल्या म्हणजेच घरातच उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून आज आपण ही रेसिपी पाहिलेली आहे. भेटूया एखाद्या नवीन रेसिपी.